शेती आणि शेती रिलेटेड व्यवसाय याबद्दल माहितीसाठी शेतकरी मित्र सुरज आवताडे हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे नक्की कळवा.
अ, मित्रांनो नमस्कार. आजकाल आपण जर बघितलं तर पेरू बागेत अ, नु- जर आपल्या पेरूचं नुकसान होतं ते होतं फळमाशीमुळं, सनबर्निंगमुळं व च उन्हात चट्टा पडणे, डाग पडणे. तर या सर्वापासून जर आपल्याला काळजी घ्यायची असेल किंवा होणारं नुकसान टाळायचं असेल तर फोम लावणं खूप गरजेचं आहे. आणि आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहे की अ, पेरूला फोम कसा लावायचा आणि लावताना कोणती काळजी घ्यायची आणि कोणत्या अवस्थेत असताना फोम लावायचा. तर आता सदर प्लॉटमध्ये हार्वेस्टिंगचं काम चालू आहे आणि तुम्ही बघताय फोम लावल्यामुळं आपल्या मालाची आणि साईज आणि क्वालिटी कशी येते ते पूर्ण एकसारखा पेरू येतोय, स- गोलाकार येतोय, कुठेही डाग नाही, फळमाशीचा त्रास नाही. आणि आता आपल्या इथं बागेत काम चालू असतं ना. नमस्कार, आपलं नाव काय?
हा नमस्कार. दाजी नारायण एलपले.
दाजी नारायण एलपले, राहणार राहणार अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
एलपले अजनाळे, सोलापूर.
तर इथं या बागेचे अं, फोम लावण्याचे काम वगैरे तर ते अं, हा ला फोम लावणे, तोडणे वगैरे ह्या काकांकडे असते.
तोडायचं सगळं. हा,
तर काका मला सांगा, फोम लावत असताना आता फोम लावताना अं, फोम साईज काय पाहिजे?
लिंबाची आपले साईज पाहिजे बरं.
बरोबर आहे, लिंबाची साईज असताना आपण फोम लावला पाहिजे.
हे हे लावलायचं वरनं गाठ द्यायची.
हा, आणि फोम लावत असताना अं, तो फोम कसा लावतात ते एकदा आमच्या ब- जे आपले थांबा थांबा सावकाश एक मिनिट.
हे बघा, हे हे जे आहे ना, हे बघ,
फोम लावताना अगोदर आहे बॅग, हां
हे हातात घ्यायचा असा घे घेतले काही पेरू असा गेला, हे असा लावायचा.
हां हां त्यानंतर वरून कॅरी बॅग.
लावल्या संगती असं झालं की वर हे थैली कॅरी बॅग अशी घ्यायची, हे असा एक केडा द्यायचा असा दिला का इथं गाठ मारायची.
आणि त्या फोमच्या वर हां
ही मोहर आलं पाहिजे इकडे पिशवीच्या बाहेर.
बरं, म्हणजे पिशवीच्या बाहेर आले पाहिजे, त्या फोमच्या वरती गाठ बसली पाहिजे,
हा, म्हणजे पेरू निसटून मागं जाऊन एवढं.
मागं जाऊ नये.
हा,
आणि आता एका झाडाला कमीत कमी किती बॅग बांधली तुम्ही फोम?
पन्नासपासून दीडशेपर्यंत आहे.
म्हणजे ह्या बागेत आता पन्नास पासून म्हणजे दीडशे पर्यंत फळ आहे.
दीडशेपर्यंत फळ आहे, फळ आहे. हे बघ लावलेत.
आणि फोम फोम तुम्ही दीडशे पर्यंत लावलेत का? मग आता फोम लावताना तुमची त्याची मजुरी किंवा कसं असते ते?
मजुरी एक रुपयाला एक फार्म, एक फार्म का वरची बांधायची.
एक रुपयाला एक फोम आणि त्याची वरची पिशवी,
हो, आम्ही पाचशे मारतो एक जण.
दिवसात एक जण.
हा, एक जण पाचशे.
बर, एक आम्हाला तुमचा नंबर द्या, जर जेणेकरून जर आप कोणाला फोम लावायचे असतील त्याच्या बागेत तर ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. तुमचा मोबाईल नंबर द्या.
ठीक आहे, मोबाईल नंबर देतो मी.
तर जर कोणाला फोम लावायचे असतील त्यांच्या बागेला तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करू शकता. तर यांचा नंबर आहे पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याहत्तर पस्तीस अडोतीस.
पंच्याण्णव सत्तावीस चौऱ्याहत्तर पस्तीस अडतीस अडतीस.
आपलं नाव एकदा अजून एकदा सांगा.
दाजी नारायण एलपले, अजनाळा आहे.
दाजी नारायण एलपले, राहणार अजनाळे, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
पले अजनाळा, अजनाळे, सोलापूर.
तर दिलेल्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा. तर यांच्याकडे मोठी टीम आहे जी फोम वगैरे लावून देते.